दोन पिकअप गाड्यांमधून 19 गोवंश अवैधरित्या वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांची कारवाई. अडावद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वर्डी फाट्याजवळ दोन पिकअप गाड्यांमधून गोवंश अवैधरित्या वाहतूक केली जात असल्याची गोरक्षकांनी अडावद पोलीस स्टेशनला माहिती दिल्यानं वर्डी फाट्याजवळ दोन पिकअप गाड्यांना पोलिसांनी अडवले असता एका गाडीत 11 तर दुसऱ्या गाडीत 8 असे गोवंश अवैधरित्या वाहतूक केले जात असल्याचं निदर्शनास आले. यावेळी वाहन चालक वाहन सोडून फरार झाला. दोन्ही गाड्यातील 19 गोवंश गोशाळेत रवाना करण्यात आले आहेत. वाहनांवरून वाहन कोणाचा याचा तपास करण्यात येत आहे. अडावद पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आले असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितलंय.
हां, काल दोन पिकअप गोवंशाची वाहतूक करत असताना पकडलेले आहेत. गोरक्षकांनी इन्फॉर्मेशन दिलेली होती, त्याप्रमाणे त्या पकडलेल्या आहेत. एका पिकअपमध्ये 11 जनावरं आणि दुसऱ्या पिकअपमध्ये साधारण 9 जनावरं अशी त्याच्यामध्ये होती. 1 लाखाच्या आसपास प्रत्येक पिकअपमध्ये जनावरं आणि पिकअपची किंमत साधारण 3.5 लाख अशी दोन्ही कारवायात मिळून साधारण 9 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यावरचे जे चालक होते ते गाडी थांबवून पळून गेलेले आहेत, पण पिकअपचे नंबर आहेत. हे पिकअप साधारण यावल बाजूकडे जात होते. तर आता गुन्हे दाखल झालेले आहेत. जनावरं जी आहेत ती गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेली आहेत आणि ते कुणाचे कोण लोक होते ते हे गोवंशाची तस्करी करणारे, त्याचा तपास आढावाचे पोलीस अधिकारी घेत आहेत.